धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार गटामध्ये अखेर प्रवेश केला व हाती तुतारी घेतली. त्यामुळे आता माढ्यात भाजपचे रणजितसिंह नाईक nimbalkar यांच्याविरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशीच लढत माढ्यात आता पाहायला मिळणार आहे. म्हणजेच माढ्यात प्रत्यक्षात मोहिते पाटील गट व विरोधी गट अशीच वर्चस्वाची लढाई माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद जास्त आहे, कोण होणार माढ्याचा खासदार, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक nimbalkar यांच्या पाठीमागे माढ्याचे शिंदे बंधू व सांगोल्याचे शहाजीबापू पाटील यांची मोठी ताकद असणार आहे. शिंदे बंधू तर निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी आपल्या जीवाचं रान करणार आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागे सांगोल्याचे देशमुख, माळशिरसमधून उत्तम जानकर, करमाळ्यामधून Narayan patil, माढ्यामधून संजय कोकाटे, धनाजी साठे, करमाळ्याचे जयवंतराव जगताप, रामराजे nimbalkar यांचा देखील मोहिते पाटलांना पाठिंबा असणार आहे. खुद्द माळशिरसमधूनच पावणे दोन लाखाचं लीड देऊ असं उत्तमराव जानकर यांनी अगोदरच स्पष्ट केलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मोहिते पाटलांचं पारडं यावेळेस जड होताना दिसत आहे. त्यामुळे ज्या मोहिते पाटलांनी दोन हजार एकोणीसला रणजितसिंह नाईक nimbalkar यांना निवडून आणले तेच मोहिते पाटील आता भाजपचा गड भाजपच्या हातातून हिसकावून तर घेणार नाहीत ना, अशीच परिस्थिती माढा मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोण होईल माढ्याचा खासदार, माढ्यामध्ये कोणाची ताकद जास्त आहे, हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.